नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे जय शिवराय. या विषयावर सारांश लेखन मराठी. लेखक आहे प्रशांत देशमुख. शिवविख्याते प्रशांत देशमुख यांचं जय शिवराय हे पुस्तक केवळ शिवचरित्र नसून छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील विविध घडामोडीमधून आपण काय शिकायचं याबद्दल मार्गदर्शन करतं. शिवचरित्राचा वर्तमानाशी सांधा जोडणाऱ्या या पुस्तकाला ज्येष्ठ पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांची प्रस्तावना आहे. प्रस्तावनेतच त्यांनी हे पुस्तक कसं वाचायचं आणि या पुस्तकाकडे कुठल्या दृष्टीने पाहायचं हे स्पष्ट केले आहे. पुस्तकाचं वेगळेपण विविध उदाहरण देत त्यांनी स्पष्ट केलंय. प्रशांत देशमुख यांनी सकाळच्या मुंबई आवृत्तीत गुड मॉर्निंग हे व्यक्तिमत्व विकासविषयक मार्गदर्शन करणाऱ्या सदराचं लेखन केलं होतं. पुढं त्यांचं पुस्तक झालं. त्यानंतर आलेले त्यांचं हे दुसरं पुस्तक. शिवचरित्राचा बरीच वर्षे अभ्यास करून मग शिवरायांच्या आयुष्यातील विविध प्रसंगांची त्यांनी निवड केली आणि त्यातून नव्या पिढीने काय शिकायला हवं ते सांगितलं. शिवरायांच्या आयुष्यातील विविध प्रसंगांकडे केवळ भावनिक दृष्टीने न बघता त्यातून नव्या पिढीने काय शिकायला पाहिजे याचा विचार करून ह्या पुस्तकातील प्रत्येक प्रकरणाची रचना त्यांनी केली आहे. त्यांचे राज्य बुडवू नका या प्रकरणात शिवरायांनी आपले बंधू व्यंकोजीराजे यांच्या संदर्भात कठोरपणाने कसा निर्णय घेतला आणि त्याचवेळी वडिलकीच्या जबाबदारीतून व्यंकोजीराजांना कशी मदत केली हे सांगितलं आहे. छत्रपती शिवरायांच्यावर संस्कार करणाऱ्या राजमाता जिजाबाई यांच्याबद्दलच्या एका प्रकरणात शिवरायांच्या पराक्रमात तसेच त्यांच्या स्वराज्य निर्मितीची जिजामातांचा सहभाग कसा मौलिक होता ते लक्षात येते. औरंगजेबाच्या भेटीला गेलेले छत्रपती शिवराय या भेटीतच औरंगजेबाला मारता येईल का याचा विचार करतात, असा वेगळा मुद्दाही देशमुख येथे मांडतात. औरंगजेबाच्या विरुद्ध शिवरायांनी विविध राजांना कसे जोडून घेतले ते छत्रसाल राजाला केलेल्या मदतीवरून कळते. त्याचबरोबर शत्रूच्या गोटात आपला माणूस कसा राहील याची काळजी त्यांनी कशी घेतली ते शत्रूच्या गोटातही आपला समर्थक या प्रकरणातून कळते. औरंगजेबाचा मुलगा शहाजादा मुअज्जम महाराजांना कशी मदत करतो याचा तपशील या प्रकरणात आहे. औरंगजेबाने पाठविलेले फरमान व त्याची अंमलबजावणी करण्यापूर्वीच छत्रपती शिवरायांना कशी मदत केली ते कळते आणि राजांच्या मुत्सद्देगिरीचा परिचय होतो. सुरतेवरील छत्रपती शिवरायांची स्वारी इतिहासात सांगितली गेली आहेच, पण शिवरायांनी सुरतेवरच का हल्ला केला याचे तर्कशुद्ध स्पष्टीकरण देशमुख यांनी येथे एका प्रकरणात केले आहे.
अपयश किंवा प्रचंड अडचणी असताना आपण निराश होतो. या संकटातून कसा मार्ग काढायचा आहे कळत नाही. अशा वेळी छत्रपतींसमोर कोणत्या अडचणी आल्या याचा दाखला देत देशमुख येथे नेमकं मार्गदर्शन करतात. जय शिवराय या शीर्षकाचे हे पुस्तक केवळ मिरवणुकीपुरते किंवा शिवरायांच्या केवळ दिवसापुरता जयजयकार करण्यापुरते तात्पुरते राहत नाही, तर शिवरायांच्या चरित्रातून आपण नेमके काय शिकायचे आणि आचरणात आणायचे याबद्दल मौलिक मार्गदर्शन केले आहे. पुस्तकाचे हे बलस्थान आहे. हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.